मित्रांनो, तुम्ही जर स्टुडंट असाल आणि जर चांगलं बचत खातं शोधत असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बँक ऑफ बडोदाचे ब्रो सेव्हिंग अकाउंटबद्दल डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. बँक ऑफ बडोदाचं ब्रो सेव्हिंग अकाउंट विद्यार्थी मित्रांसाठी खास करून आहे आणि तेही झिरो बॅलन्स अकाउंट आहे. या व्हिडिओमध्ये आपण या खात्याचे वैशिष्ट्ये काय आहेत, खात्याचे फायदे काय आहेत, पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्रे कुठले आहेत ते आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये पाहूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा. चला लगेच आता व्हिडिओला आपण सुरू करूया. सगळ्यात पहिले आपण ब्रो सेव्हिंग अकाउंटच्या वैशिष्ट्यांबद्दल जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिलं म्हणजे हे झिरो बॅलन्स अकाउंट आहे. तर झिरो बॅलन्स अकाउंट सोबतच आपल्याला ऑटो स्वीप फॅसिलिटी सुद्धा यामध्ये दिलेली आहे. ऑटो स्वीप फॅसिलिटी काय असतं त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. तसंच NEFT, R T G S, I M P S, U P I आपल्याला फ्रीमध्ये व्यवहार करता येणार आहे. जर तुम्हाला तुम्ही जर दुसऱ्या अकाउंटमधून ट्रान्सफर वगैरे करत असाल आणि त्यात तुमच्याकडे चार्जेस घेतले जातात, पण या अकाउंटमध्ये आपल्याला फ्रीमध्ये व्यवहार करता येणार आहे. तसंच फ्रीमध्ये आपल्याला चेकबुक सुद्धा मिळणार आहे. तसंच जर आपल्याला एज्युकेशन लोनची आवश्यकता लागली तर आपण या अकाउंटमधून एज्युकेशन लोन सुद्धा घेऊ शकतो आणि त्याची अमाऊंट चाळीस लाखांपर्यंत असू शकते. चाळीस लाखांपर्यंत आपल्याला कर्ज मिळू शकतो, तोही तर कोलॅटरल फ्री, म्हणजे आपल्याला काही गहाण ठेवण्याची आवश्यकता नाही. तसेच जेव्हा आपण एज्युकेशन लोन घेऊ तेव्हा प्रोसेसिंग फी जी घेतली जाते ती सुद्धा झिरो रुपये आहे, म्हणजे कुठलीही फी आपल्याकडनं घेतली जाणार नाही. तसंच व्याज दर आहे ते रिड्युसिंग आहे, म्हणजे जसं आपण अमाऊंट पे करत जाऊ तर जी उरलेले अमाऊंट असेल त्याच्यावरच व्याज आपल्याकडनं घेतलं जाईल. आता आपण ब्रो सेव्हिंग अकाउंटचे फायदे जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण पाहिलं की ब्रो सेव्हिंग अकाउंट हे झिरो बॅलन्स अकाउंट आहे. तर हे झिरो बॅलन्स अकाउंट असल्यामुळे आपल्याला या खात्यामध्ये मिनिमम बॅलन्स मेंटेन ठेवण्याची आवश्यकता नाही. जरी तुम्ही तो आपल्या खात्यामध्ये एकही रुपया शिल्लक ठेवला नाही तरी आपल्याला याच्यावरती चार्जेस द्यावे लागणार नाही. तसंच जेव्हा हे आपण खातं ओपन करू तेव्हा आपल्याला फ्रीमध्ये एक रुपे प्लॅटिनम डेबिट कार्ड दिलं जाणार आहे. पण हे कार्ड जेव्हा रुपे प्लॅटिनम डेबिट कार्ड जेव्हा एक्सपायर होईल त्यानंतर तुम्ही रिन्यू रिन्यू कराल तर रिन्यू करण्यासाठी आपल्याकडनं चार्जेस घेतले जातील. तसंच या खात्यावरती आपल्याला free S M S alert सुद्धा भेटणार आहे. म्हणजे आपण आपण जेव्हा कॅश डिपॉझिट करतो, कॅश विड्रॉ करतो किंवा इतर जे आपल्या अकाउंटची माहिती असेल, बँक बॅलन्स वगैरे एन्क्वायरी करत असतो त्याचे एस एम एस वगैरे असतील ते आपल्याला आपल्या मोबाईल नंबरवरती सेंड केले जातील. जर तुम्ही डिमॅट अकाउंट ओपन केलं तर जे ॲन्युअल मेंटेनन्स चार्जेस असेल त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के कन्सेशन भेटणार आहे. ब्रो सेव्हिंग अकाउंट ओपन करण्यासाठी पात्रता काय ते आपण आता जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिलं म्हणजे भारताचे नागरिकत्व असणं आवश्यक आहे. सोळा ते पंचवीस वयोगटातील व्यक्ती हे खातं ओपन करू शकते. जॉईंट अकाउंट ओपन करायचं असेल तर पालकांसोबत हे जॉईंट अकाउंट ओपन करता येतं. तर आता आपल्याला ब्रो सेव्हिंग अकाउंट ओपन करण्यासाठी डॉक्युमेंट्स कुठे लागतील ते आपण आता समजूया. तर passport, voter I D card, Aadhaar card, job card किंवा ड्रायव्हिंग लायसन्स या पाच पैकी एक जरी तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल तर तुम्ही हे अकाउंट ओपन करू शकता. जर तुम्ही मेजर असाल तुम्हाला पॅन कार्ड सुद्धा द्यावं लागेल. जर जॉईंट अकाउंट ओपन करत असाल तर पॅरेंट्सचं पॅन कार्ड द्यावं लागेल. तर आता आपण या खात्यासंबंधित महत्त्वाचे नियम आणि अटी पाहूया. तर मित्रांनो, आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे आपलं बचत खातं आहे, त्यामुळे आपण जास्तीत जास्त व्यवहार जे आहे ते बचत खात्यासोबतच करायचे आहेत. जर तुमचे व्यावसायिक व्यवहार जास्त आढळले तर तुमचं हे खातं बंद सुद्धा केलं जाऊ शकतं. आता पन्नास हजार ते पन्नास हजारपेक्षा जर जास्त रुपयाचे व्यवहार करायचे असेल तर आपल्याला पॅन कार्ड आवश्यक आहे. आपल्याला पॅन कार्ड तिथे रजिस्टर करावं लागेल. डेबिट कार्ड आपल्याला कॅश डिपॉझिट करायचं असेल तर जर तुमचं पॅन कार्ड रजिस्टर असेल तर आपल्याला दोन लाखापेक्षा दोन लाख रुपये दोन लाख रुपयापर्यंत आपल्याला रक्कम जमा करता येते. जर पॅन कार्ड रजिस्टर नसेल तर एकोणपन्नास हजार नऊशे नव्याण्णव रुपयापर्यंत आपण रक्कम जमा करू शकतो. तर अमाऊंट विड्रॉ करण्याची जी रक्कम आहे ती पंचवीस हजार रुपयापर्यंत आहे. पासबुकने किंवा चेकबुकने आपल्याला जर विड्रॉ करायचे असेल तर पंचवीस हजार रुपयापर्यंत आपण रक्कम विड्रॉ करू शकतो. कमीत कमी आपण पंचवीस रुपये ग्रामीण भागात तर जास्तीत जास्त शहरामध्ये कमीत कमी आपण शहरी भागामध्ये पन्नास रुपये विड्रॉ करू शकतो. आता जे आपल्याला पहिले पासबुक दिलं जातं ते प-, पहिलं पासबुक आपल्याला फ्री दिलं जातं, पण त्यानंतर जर तुमचं पासबुक हरवलं किंवा तुम्हाला दु-, जर पासबुक संपल्यानंतर दुसरं पासबुक घ्यायचं असेल, डुप्लिकेट पासबुक घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला शंभर रुपये चार्जेस घेतले जातील. तर हे खातं ओपन करायचं असेल तर त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन ऑनलाईन सुद्धा ओपन करता येतं, तसंच जवळच्या ब्रांचमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही हे खातं ओपन करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रो सेव्हिंग अकाउंट बद्दल डिटेलमध्ये माहिती पाहिली. तर ही माहिती कशी वाटली तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.